नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master युट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या udiseplus या साईटवर udiseमध्ये आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांचे जे इयत्ता पहिलीमध्ये जे नवीन ऍडमिशन झालेले विद्यार्थी असतील त्यांची नोंदणी करण्यासाठी टॅब उपलब्ध झालेली आहे. आता नवीन विद्यार्थ्यांची नोंदणी कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहे. तत्पूर्वी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचं प्रमोशन करणं गरजेचं आहे. प्रमोशन केलं असेल तर आपल्याला आता पहिलीमध्ये मार्क्स भरता येणार आहे. आता इथे आपण student database मध्ये student module मध्ये लॉग इन करत आहोत. student module मध्ये लॉग इन करण्याची प्रोसेस आपण सर्वांना माहित आहे, त्याच्यामुळे ही प्रोसेस आपण आता स्किप करत आहोत. ते पण आता लॉग इन केलेलं आहे. होम पेज आता ओपन होत आहे आपल्या शाळेचं. इथे आपल्याला पंचवीस सव्वीस आणि चोवीस पंचवीस असे दोन पर्याय उपलब्ध आहेत. आपले जे काम आहे ते आपलं आता पंचवीस सव्वीस मध्ये असणार आहे. सर्वप्रथम तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्याला सर्वप्रथम आपल्या शाळेचं जे आहे ते प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटी जी आहे ती पूर्ण करायची आहे. आता प्रोग्रेशन मध्ये बघा, इथे student student movement and and progression हा टॅब आहे. त्याच्यामध्ये पहिला टॅब आहे प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटी. त्याच्यामध्ये इथे चार पर्याय असतात. याच्यापैकी आपल्याला गो मध्ये जायचं आहे. गो मध्ये गेल्यानंतर इथे आपल्याला आपली वर्ग निवडायचा आहे मागच्या वर्षीचा, त्याच्यानंतर ये आणि गो म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता पहिलीतील सर्व विद्यार्थी इथे दिसतील. त्या सर्व विद्यार्थ्यांचा आपल्याला जे आहे त्या विद्यार्थ्यांचं आपल्याला प्रमोशन करायचं आहे. ठीक आहे. आता ही आम्ही प्रोग्रेशन पूर्ण केलेले असल्यामुळे इथं ऑलरेडी कम्प्लिटेड असं येत आहे. या बाजूला जे आहे तिथे जाणार आहोत. इथे आपल्याला लिस्ट डॅशबोर्डवर डायरेक्ट गेलं तरी चालतंय. डॅशबोर्डवर गेल्यानंतर इथे आपल्याला आपल्या शाळेतील ज्या इयत्ता आहेत त्या सर्व दिसतील. प्रोग्रेशन केल्यामुळे आपल्या इथे सगळे हे दिसते. इथं बघा, तुम्हाला सगळे विद्यार्थी दुसरीच्या पुढे सर्व विद्यार्थी दिसत आहे. परंतु आपलं नवीन विद्यार्थी आपण डाटा एंट्री न केल्यामुळे इथे पहिलीला शून्य शून्य दाखवत आहे आणि आता तेच विद्यार्थ्यांना आपल्याला अपडेट करायचं आहे. सर्वप्रथम डाव्या बाजूला इथे हा जो गोल दिसत आहे तिथे बाण दिसत आहे तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे बघा, सेक्शन आपला ए आहे, बॉईज गर्ल्स शून्य सगळं दिसत आहे आणि इथे ऍक्शन मध्ये ऍड स्टुडंट आपल्याला दिसत आहे. ऍड स्टुडंट मध्ये आपल्या आपले विद्यार्थी जे आहेत ते आपल्याला इथे ऍड करता येणार आहे. आता ऍड स्टुडंट म्हणूया. ऍड स्टुडंट केल्यानंतर आपल्याला आता इथे विद्यार्थ्यांची पहिल्यांदा आधार कार्ड जो आहे तोच आधार नंबर अवेलेबिलिटी चेक करावी लागणार आहे. आता त्या विद्यार्थ्याचा सर्वप्रथम आपल्याला आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. आता इथे आपला पहिला विद्यार्थी आहे, त्याचा आधार क्रमांक मी टाकत आहे.
ठीक आहे, इथे बघा टिक मार्क आलेली आहे आणि इथे गो बटन म्हटल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर आहे तो आधार नंबर चेक करतील. त्या सेम आधारचा कुठे विद्यार्थी असेल तर आपल्याला हा विद्यार्थी पहिलीमध्ये घेता येणार नाही, तो इम्पोर्ट करावा लागेल. पण जर फ्रेश आपण ऍडमिशन घेत असेल तर पहिल्यांदा आपल्याला आधार जो आहे तो मॅप कुठे आहे का मॅपिंग चेक करावी लागते. ठीक आहे, इथे टिक मार्क टिक मार्क आलेली आहे. हा विद्यार्थी आपण आता आपल्या शाळेमध्ये घेऊ शकतो. त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्याचं पहिलं लास्ट नेम आहे, आता फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम असं आपल्या या पद्धतीने त्या विद्यार्थ्याला इथे घ्यायचं आहे. आता मी त्याचं नाव टाकतो. मी त्या विद्यार्थ्याचं नाव टाकलंय, टिक मार्क आलेली आहे. त्याचं जेंडर निवडूया. त्याच्यानंतर त्याची जन्मतारीख आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही डायरेक्ट इथून लिहू टाईप करू शकता किंवा या कॅलेंडर मधून सुद्धा तुम्ही निवडू शकता, पण ते थोडं प्रोसेस थोडी लेंदी होते, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट टाईप केलेलं आहे. आता हा ऑप्शन आहे, स्टेट कोड गरज नाही. आईचं नाव आपल्याला टाकावं लागणार आहे. जे जे स्टार आहे तिथे आपल्याला ती माहिती टाकायची टाकावं लागणार आहे. आता जर तुम्हाला काही अडचण असेल, समजा एखादा प्रश्न तुम्हाला समजला नाही, तर इथं पुढे निळ्यामध्ये रेफर रूल दिले की नाही, त्याच्यामध्ये क्लिक करायचं. तर तिथं काय अपेक्षित आहे त्यांना, इथे बघा, mother's name, it is a mandatory field, the name should be between two and hundred characters in length, only alphabet A to Z, apostrophe, up to two non consecutive dots and single spaces between words are allowed. एवढ्याच गोष्टी अलाउड आहे. या गोष्टीच्या व्यतिरिक्त आपण इतर काही भरू शकत नाही. मग आता इथे आपल्या आईचं नाव टाकायचं. तुम्हाला जे ज्या जिथे जिथे प्रश्न पडेल तिथे तिथे तुम्ही इथे रेफर करा करू शकता. तर मी त्यांचं नाव टाकलेलं आहे. त्यानंतर त्यांच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे आपल्याला. गार्डियन नेम, आता हे मॅन्डेटरी का ते बघू शकतो आपण. It is an optional field, he optional आहे, तुम्हाला टाकायचं असेल टाका, गार्डियनचं नाव नाही टाकलं तरी चालेल. आधार नंबर आपल्याला त्या विद्यार्थ्याचा पुन्हा टाकावा लागणार आहे. आता मी याचा आधार नंबर टाकून घेतो. ही नवीन पद्धत आलेली इथे बघा. पहिल्यांदा त्या विद्यार्थ्याचा आधार आधार नंबर जो आहे तो आपल्याला व्हॅलिडेट करावा लागणार आहे. त्यानंतर आपण त्या विद्यार्थ्याची इतर माहिती भरणार आहे. आता आधारवर त्याचं जे नाव आहे जसंच तसं आपल्याला इथे टाकायचं आहे. आता इथे बघा, त्या विद्यार्थ्याचं आधारवरचं नाव जसंच तसं स्पेलिंग आपण टाकलेलं आहे. जर स्पेलिंग इथे योग्य असेल तर लक्षात ठेवायचं की इथलं स्पेलिंग, आधारचं स्पेलिंग आणि इथलं स्पेलिंग आपलं मॅच झालं पाहिजे विद्यार्थ्याचं, जेणेकरून त्या विद्यार्थ्याचं मिसमॅच मध्ये नाव येणार नाही. ही गोष्टीची काळजी घ्यायची.
त्याच्यानंतर त्याची शाळेतली ऍडमिशन डेट, त्याच्यानंतर मोबाईल नंबर पालकांचा, अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर नसेल तरी चालेल, अपंगत्व आहे का येस ऑर नो निवडायचं आणि ही सगळी माहिती एकदा चेक करून घ्यायची आणि ही माहिती आपल्याला सेव्ह करायची आहे. इथे बघा, इथे हेडमास्टरचं नाव आहे, इथे आपल्याला हेडमास्टरचं नाव येते. Hereby declare that the natural legal guardian of Saurabh Tayappa Virkar has given consent to provide the Aadhaar for the demographic authentication of the student. म्हणजे त्या विद्यार्थ्याच्या पालकांनी त्यांच्या मर्जीने आधार नंबर दिली, आधार आपल्याला पुरवलेलं आहे. I agree करूया. त्याच्यानंतर इथे बघा क्लास, ही टिक मार्क करावं लागणार सगळं आपलं, त्याचं नाव, त्याच्यानंतर त्याच्या वडिलांचं नाव, त्याच्यानंतर त्याच्या आईचं नाव आणि त्याच्यानंतर त्याची date of date of birth, हे सगळ्या गोष्टी आपल्याला टिक मार्क करायच्या, पुन्हा एकदा कन्फर्म करून घ्यायच्या आहेत. ही सर्व माहिती आपली कन्फर्म करलेली केलेली आहे. आता ही कन्फर्म करूया. कन्फर्म केल्यानंतर आपल्याला आता शाळेविषयीची इतर माहिती भरण्यासाठी टॅब उपलब्ध होणार आहे. ठीक आहे, याला थोडा वेळ लागेल ही माहिती भरण्यासाठी. ठीक आहे, student has been initially initiated initialize or save successfully. विद्यार्थ्याचं नाव, त्याच्यानंतर इयत्ता आणि शिक्षण घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे जनरल प्रोफाईल भरू शकतो आपण, त्याचे ऍड न्यू स्टुडंट करू शकतो किंवा go to new entry list करू शकतो. आता आपल्याला त्या विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल आहे ती भरून घेऊया. चार टॅबमध्ये आपलं काम करणार करावं लागणार आहे. General profile, enrolment profile, facility profile आणि प्रोफाईल प्रिव्ह्यू. या चार गोष्टी तुम्हाला जर एकाच वेळेस करायच्या असल्या तरी ते करू शकता तुम्ही, किंवा तुम्हाला त्या विद्यार्थ्याच्या म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांची माहिती भरून घेतल्यानंतर ह्या माहिती पूर्ण करायची असेल तरी तुम्ही करू शकता. आता इथे आपल्याला या विद्यार्थ्याची जी माहिती उरलेली आहे ती उर्वरित माहिती आहे. आता इथे बघा, do you want to change Aadhaar detail in S D M S, इथे बदलायची गरज असेल तर बदलू शकता, आपल्याला बदलायची गरज नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर आता आपण त्याचा ऍड्रेस टाकून घेऊया. आता हे विद्यार्थ्याची आपण इथली माहिती जनरल प्रोफाईलची भरलेली आहे. याच्यामध्ये बीपीएल आहे का, अपंग आहे का, ईडब्ल्यू एस आहे का, त्याच्यानंतर आउट ऑफ स्कूल विद्यार्थी आहे का, भारतीय आहे का, हे प्रश्न आहे ते जनरली तुम्ही भरू शकता. मायनॉरिटी ग्रुप, त्याच्यानंतर त्याची सोशल कॅटेगरी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या इथे भरायच्या आहेत. हे सगळ्या गोष्टी भरल्यानंतर आपल्या इथे सेव्ह करायचं आहे. ब्लड ग्रुप आपण अंडर इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे किंवा तुमच्याकडे ब्लड ग्रुप माहित असेल तर तुम्ही ते ब्लड ग्रुप इथे टाकू शकता. आता ही टॅब पूर्ण झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला पुढे नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला एनरोलमेंट प्रोफाईल आपल्याला इथे बघायला मिळेल. इथे विद्यार्थ्याची admission number in present school म्हणजे जनरल रजिस्टरचा क्रमांक किती आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे.
ही सर्व जी एनरोलमेंट प्रोफाईल आहे ती आता आपण पूर्ण करून घेऊया. त्याचा जनरल रजिस्टर नंबर, त्याच्यानंतर ऍडमिशन डेट ऑलरेडी येते, क्लास आपण किती घेतलेला आहे त्याला, त्याच्यानंतर त्याला लँग्वेज ग्रुप स्टडी ते आपण मराठी इंग्लिश करू शकतो किंवा एकच ग्रुप येतो बघा, मराठी आणि इंग्लिश. हा हा नवीन बदल आहे इथे, लक्षात आलं असेल. Status of student in previous academic year, आता हा आता विद्यार्थी जो आहे तो अंगणवाडीतून आपल्याकडे आलेला आहे, त्याच्यामुळे ते अंगणवाडी. त्याच्यानंतर या बाकी गोष्टी पहिलीच ऍडमिशन असल्यामुळे हे सगळं बाकी लॉक राहणार आहे. ठीक आहे, हे सगळी माहिती सेव्ह करूया. त्यानंतर आपण ही माहिती सेव्ह करूया आणि नेक्स्ट करूया. ठीक आहे, आता इथे विद्यार्थ्याला फॅसिलिटी काय काय दिलेली आहे, तर आपल्याला दिलेल्या काय काय आहेत, आपण टेक्स्ट बुक दिले, युनिफॉर्म दिलेला आहे, त्याच्यानंतर शूज वगैरे पण दिलेले आहेत, पण आता इथे ते कॉलम नाहीये. ठीक आहे, त्याच्यानंतर स्पेसिफिक लर्निंग डिसेबिलिटी आहे का नाही, त्याच्यानंतर स्क्रीन ऑटिझम नाही, एस डी आहे का, हे जे अपंगत्वाचे वगैरे प्रकार आहेत ते इथे असेल तर आपण इथे माहिती द्यायची आहे, नसेल तर काही अडचण नाही. स्टेट लेवल कॉम्पिटिशन मध्ये गेले का, आता पहिलीचा मुलगा आहे आपला, अजून कशात एनसीसी वगैरे मध्ये कशात नाही, तुमचा असेल कोणी विद्यार्थी स्पेशल गिफ्टेड वगैरे, ते सगळं आपल्याला इथे द्यायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आता ही माहिती सुद्धा आपली भरून झालेली आहे. ही माहिती आपण सेव्ह करूया. हाईट वगैरे आपल्याला टाकायची आहे त्या विद्यार्थ्याची, वजन, त्याचे शाळेपासूनचं अंतर, त्याच्यानंतर completed highest education level of mother father, आई वडिलांचं जे शिक्षण आहे ते अकरावी बारावी काय असेल ते इथे टाकून द्या. त्याच्यानंतर ही माहिती सेव्ह करूया. ठीक आहे, आता ही माहिती सेव्ह झाली आणि हे प्रोफाईल आता त्या विद्यार्थ्याचं आपल्याला तयार झालेलं आहे. हे पुन्हा एकदा चेक करून घ्या आणि याच्यामध्ये काही बदल असेल तर आपण करू शकतो, परंतु लक्षात घ्या तुम्ही एकदा फायनल हे केल्यानंतर त्याच्यामध्ये आता तुम्हाला पुढे ज्या गोष्टी महत्वाच्या म्हणजे नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, जन्मतारीख या गोष्टीमध्ये आपल्याला बदल करता येत नाही, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, अशा प्रकारे या विद्यार्थ्याची सगळी माहिती आपली भरून झालेली आहे. हा विद्यार्थी आपण आता कंप्लीट करणार आहोत, कंप्लीट डाटा करायचा आहे. इथे बघा, after verifying all field student data, user need to proceed to complete the data. For completing, scroll down the right button आणि complete data करा असं म्हणता येते. ठीक आहे, ही सर्व माहिती आपल्याला आता कंप्लीट करायची. ही माहिती आता मी कंप्लीट डाटा करत आहे. इथे बघा, यस, शुअर आहात का? Yes. Back to student database. याच्यामध्ये गेल्यानंतर आता आपल्याला दुसरा विद्यार्थी इथे निवडायचा आहे. तुम्ही एका वेळेस फक्त एक एक विद्यार्थी भरून, म्हणजे सगळे विद्यार्थी ऍड करू शकता आणि नंतर त्यांचे ते जीपी, ईपी, एफ पी माहिती भरू शकता. आता नवीन विद्यार्थी भरण्यासाठी आपल्याला पुन्हा ऍड स्टुडंटवर जायचं आहे आणि इथे आपल्याला नवीन विद्यार्थी भरता येईल. ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला ते आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.